नमस्कार, मी माजी आमदार महादेव रामचंद्र बाबर. आज तुमच्याशी बोलण्याचं एकमेव कारण की विधानसभेच्या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचबरोबर ज्या मतदारसंघामध्ये 5 वर्ष मी प्रतिनिधित्व केलं तो मतदारसंघ 213 हडपसर या भागामधनं शिवसेनेच्या माध्यमातून गेले 43 वर्ष मी शाखा प्रमुख ते आमदार या पदापर्यंत मजल मारत असताना मतदारांनी मला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. लोकांची काम करण्याची संधी मला मतदान येऊन करून दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी मतदारांचा मनापासून आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद सुद्धा या ठिकाणी देईल. त्याचबरोबर शिवसेना ही महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वजण आहोत, होतो. प्रचंड जनतेचा रेटा प्रत्येकाच्या मनामध्ये काही जर झालं तरी यावेळेला महादेवांना बाबर यांना आपल्याला मतदान करायचं आहे आणि विधानसभेमध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा महाराष्ट्राचा आदरणीय उद्धव साहेब, यासाठी मला पाठवायचं आहे, ही प्रत्येक मतदाराची धारणा होती. परंतु महाविकास आघाडीमध्ये आमच्या मित्रपक्षांनी फार लावून धरलं आणि माझं तिकीट त्या ठिकाणी कट झालं किंवा शिवसेनेला हा मतदारसंघ मिळाला नाही. आणि मग पर्यायानं इथं शिवसेना टिकली पाहिजे, शिवसेना राहिली पाहिजे, शिवसेना आमची आई आहे, हा हेतू आमच्या मनामध्ये होता. आमच्या मनामध्ये कुठेतरी एक दगदग होतो की बाबा लोकसभेला सुद्धा मशाल नाही, विधानसभेला सुद्धा मशाल नाही, मग महानगरपालिकेला सुद्धा काय होणार, मग फक्त हेच करत राहायचं का? म्हणून पंचायत समितीचे माजी सदस्य आणि ग्रामपंचायतीचे सदस्य, दानशूर व्यक्तिमत्व, शिवसेनेचं 30 वर्षे केलेलं काम गंगाधरांना बधे यांना आपण मग शेवटी ते अपक्ष उभे राहिले आणि ते अपक्ष उभे राहिल्यानंतर मी त्यांना पाठिंबा दिला, जे शिवसैनिक आहे. आणि पाठिंबा देण्याचं एकमेव कारण की गंगाधरांना बधे हे 100% निवडून येतील आणि उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होतील, त्यांचं मत आम्ही उद्धव साहेबांनाच देणार, म्हणून या ठिकाणी मी त्यांच्या सपोर्टमध्ये आहे.